का आणि तुमची काय तक्रार आहे माझी तक्रार माझं नाव मोहम्मद आमिर शेख राहणार कळम तालुका जिल्हा उस्मानाबाद दार माझी तक्रार अशी आहे की मला पेन्शनच मिळालेली नाही अजूनपर्यंत मला एकतीस पाच दोन हजार अठराला मी रिटायर झालो आहे तेव्हापासून अजूनपर्यंत पेन्शन मिळायचं नाही टीत लागलेली तारीख आहे पाच पाच शहाऐंशी पाच पाच शहाऐंशीला श्रीवर्धन डेपोला लागलो रायगड विभागात त्याच्यानंतर बदलून पनवेल आगारामध्ये आलो दोन वर्षाने तिथं दहा वर्ष काम केलं पनवेलमधून बदली झाली माझी उस्मानाबाद विभागामध्ये विसो उस्मानाबाद विभागात आलो मी एकतीस पाच चौऱ्याण्णवला तीन आठ चौऱ्याण्णवला कळमला माझी की त्यांनी हिथं कळम डेपो दिला मला मग हि कळम डेपोला मी आज एकतीस पाच अठरापर्यंत ड्युटी केली व रिटायर झाल्यानंतर माझी पेन्शनच नाही मग मी एस टी अधिकाऱ्याला विचारलं उत्समा विभागात जाऊन तर त्यांनी म्हणले अगोदर तर सहा वर्षभर दाखलच केली नाही माझी फाईल नंतर दाखल केल्यानंतर सोलापूरवरून रिझल्ट होऊन फाईल महागारी आली माझा इतिहास नंबर एस टीनं चुकवला होता चुकी हे एस टीच्या चुकीच्या कारभारामुळं माझी आजपर्यंत पेन्शन रकडलेली आहे तरी मला माझी पेन्शन लवकरात लवकर चालू करून मला न्याय मिळावा कशामुळं पेन्शन मिळाली चुक चुकल्याला काय चूक झालेली आहे आणि तुम्ही या संदर्भात कुणाकुणाकडे तक्रार केली मी या संदर्भात तक्रार डी सीना पण दोन तीन वेळेस पत्र दिलेले आहेत सोलापूर मला बी सोलापूर पेन्शन ऑफिस त्यांना बी दोन तीन अर्ज दिलेले आहेत तीन अर्ज दिले त्यांना मी आत्मदहनाचा पण त्यांना इशारा दिला होता मी उपोषणाची नोटीस दिली होती तरी पण त्यांनी कसलीच माझी काय चूक पैसे दुसऱ्याच्या नावावर एस टीनं ने टाकलेले माझा नंबर शेचाळीस बासष्ट असं एस टी सांगते आणि हेनी पैसे टाकलेत चौतीस पंचवीसवर वर ई पी एस नंबर चौतीस पंचवीसवर पैसे गेलेले आहेत तर ती पैसे शेहेचाळीस बासष्टवर वळवण्यासाठी ते चालढकल चालू आहे त्यांची आता एवढंही प्रयत्न करून इतके दिवस ड्युटी करूनसुद्धा आता आम्हाला काहीच पर्याय नाही दुसरा कारण घरामध्ये आम्ही दोघंच पती पत्नी आहोत मुलगा एक आहे त्याचा बी ती ॲक्सिडेंट झाल्यामुळे ती चलू शकत नाही काम करू शकत नाही त्याचा दोन इंच पाय कमी झालेला आहे लोडिंगचं कुठलं काम करू शकत नाही ते तर आता आमच्याकडे आम्ही पालकमंत्र्याकडं बी अर्ज दिलेला आहे जानेवारीमध्ये तरी काय अजून नाही आणि एस टीकडं बी सोलापूरच्या ऑफिसकडं बी पाठपुरावा करून बी काय पेन्शनचं मेळ लागत नाही आता आमच्या पुढं दुसरा पर्यायच नाही आत्मदहन केल्याशिवाय काय प्रयत्नच नाही आमचा काय मागणी मग आपली आमची पेन्शन मिळावी नाही दुसरं आमची मागणी काय नाही सात वर्ष झालं सा सा, मी रिटायर होऊन अजूनपर्यंत पेन्शन कसलीच मला नाही पेन्शनचा लाभ कसलाच मिळालेला नाही अशी आम्ही चौघ जणव उसवाद विभागातले एक उमरग्याचा आहे दोन उसमाचे आणि मी कळमचा अशी चौघाची पेन्शन अडकलेली त्याच्यामध्ये एक जण कोर्टात गेलेला आहे तात्याराव ढोंगे उमरग्याचा लेबर कोर्टात गेलेला आहे मी असलम शेख मोहम्मद अमीर शेख यांचा मुलगा माझ्या वडिलांना रिटायर होऊन सात वर्ष होत आली सात वर्ष होऊन गेल्यानंतरसुद्धा त्यांची पेन्शन अजूनसुद्धा चालू नाही आहे त्यांनी इतक्या वर्ष इमानदारीने ड्युटी केली त्यांची पेन्शन चालू का होत नाही यासाठी मी अपंग असताना माझा अपघात झालेला आहे माझा दोन इंच पाय कमी आहे मला दुसरं काही काम करता येत नाही वाजनाचं मी एल आय सी ऑफिसमध्ये प्रवीण जोशी सरांजवळ असिस्ट करतो सहा हजार पगार आहे मला सर त्याच्यानंतर मी माझ्या वडिलांसोबत पेन्शन ऑफिसला गेलो भरपूर वेळेस की नेमकं आहे काय बघण्यासाठी तर तिथं गेल्यानंतर सगळे टाळाटाळ्याचे उत्तर आहेत सर एक जण नीट बोलत नाही तिथं आत्मदहनाचा जेव्हा तिथं आम्ही प्रस्ताव दिला तो तो लाग लाग जाना जाना ला ला तर तिथले लोक तोंडाकडे बघून हसायला लागले अरे माणूस आत्मदहन करतोय ते जे औषध गोळ्या आहेत त्याचा ज्यांना जाण्याचा खर्च आहे तिथल्या मॅडमला विचारल्यानंतर तुम्ही हे ए पी एस नंबर चुकवला आहे असं बोलल्यानंतर ते आम्हालाच उलटं म्हणायला लागले लाग की तुमचं काम नव्हतं का तुम्ही येऊन चेक केलं का चेक का केलं नाही आता ह्यांनी ह्यांची ड्युटी करायची का त्यांचं बी ड्यू त्यांची पण ड्युटी यांनीच करायची ह्यांनीच चेक करायची का जाऊन यू पी एस नंबर व्यवस्थित आहेत का नाही त्यांनी ड्रायविंग करायची एस टी चालवायची का तिथे जाऊन त्यांचे ए पी एस नंबर ते व्यवस्थित टाकतात का चुकीचे टाकतात हे पण ह्यांनीच बघायचं म्हणजे यांनी यांचंही काम करायचं आणि त्यांचंही काम करायचं असे टाळळीची ता उत्तरं कंटिन्यू देत तिथं सोलापूरून सोलापूरला गेले ते म्हणते तुमच्या एस टी महामंडळ आणि हे प्रत्येक वेळेस काही ना काही पूर्तता प्रत्येक वेळेस पंधरा सोळा वेळेस माझ्या मते सर पूर्तता दिलेली ते लेटर पण आहेत आमच्याकडे आम्ही जेव्हा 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 इष्टी जातात एस टीवाले म्हणतात की आम्ही पूर्तता करून पेन्शन ऑफिसला पाठवले पेन्शन ऑफिसला गेल्या पेन्शन ऑफिसवाले म्हणजे अजून काहीतरी कमीच आहे सगळं प्रत्येक वेळेस पंधरा सोळा वेळेस सर प्रत्येक वेळेस रिटर्न फाईल आलेली रेट प्रत्येक वेळेस रिटर्न पहिलं वर्षभर तर त्यांनी हातावरच घेतलं ना आता तिथं गेल्यानंतर त्या मॅडम होत्या त्या मॅडमला बोललो मॅडम म्हणतात की चालूच आहे त्याचा अभ्यासच करते अभ्यास केल्यानंतर सरांना दाखवावं लागलं आता ते वरवर त्यांची पोस्टिंग व्हायला लागली ते निघून चालले चाललेत प्र प्रत्येक वेळेस गेलो तेव्हा नवीन माणूस येतो नवीन माणूस परत पहिल्यापासून चालू करतो सर आम्ही कुठं नाही मागायचा काय मागणी आपल्याला मागणी काहीच नाही सर आमच्या इमानदारीचं फळ फक्त आम्हाला भेटावं आम्हाला फक्त आमची पेन्शन चालू व्हावी बाकीचे पर्याय पण आहेत सर आता आत्मदहन पण त्या त्या आत्मदहनाचं मला माझे मागे कोण आहे माझे माझ्या हात माझे डॉक्टर हात कोणाचा राहणार सर मग एकतर मी अपंग माणूस आहे फक्त एवढीच मागणी आहे आता पालकमंत्र्याजवळ दिलं सी एम पी एम पोर्टललासुद्धा आम्ही ऑनलाईन दाखल करणार होतो पण त्या राहिलं समजा थोडक्यात कारण आम्ही डिव्हिजन ऑफिसला पेन्शन ऑफिसला भरपूर वेळेस अर्ज दिले आता इथं जाऊन पण जर आम्हाला काही भेटत नसेल तर आत्मधनाशिवाय मग काही पर्यायच राहिलेला नाही सर फक्त मागणी एवढीच आहे की लवकरात लवकर न्याय मिळून आम्हाला आमची पेन्शन आम्ही माझ्या वडिलांची पेन्शन त्यांनी चालू करून द्यावी आत्तापर्यंत जेवढी गिरकडलेली आहे तेवढी इथून पुढं सुरळीत पेन्शन चालावी एवढीच मागणी फक्त